विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुमचं स्टडीज पॅक्टोरियल्स मध्ये तर आज आपण पाहणार आहोत एकवीस संत वाणी याचा स्वाध्या चला तर मग सुरू करूया करू एक आकृती पूर्ण करा उत्तर संत तुकाराम एक रत्ने व शस्त्रे आहेत दोन शब्द हे दो, जीवनाचे सर्वस्व व शब्द हा देव आहे प्रश्न दोन सूचनेनुसार सोडवा अ धन हे उत्तरेल असा प्रश्न तयार करा उत्तर संत तुकारामांच्या घरी शब्दांच्या रत्नांचे काय आहे आ संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात कारण उत्तर शब्द हा देव आहे प्रश्नतील खालील संकल्पना स्पष्ट करा अ शब्दाचीच रत्ने उत्तर संतांजवळ पैसा अडका जड जवाहीर अशी लौकिक संपत्ती नसते पण त्यांच्याकडे लोकांना उपदेश करणारे शब्द असतात ते शब्द इतके अनमोल असतात की त्या शब्दांना संत तुकाराम महाराजांनी अमूल्य रत्न असे संबोधले आहे हा शब्दाची उत्तर संतांडे लोकांना मार्गदर्शन करणारे शब्द असतात शस्त्रांनी जसा शत्रूवर विजय मिळवता येतो तसे शब्दरूपी शस्त्रांनी लोकांच्या मनातील षडरिंपूच्या विकारांचा पराभव करता येतो म्हणून संतांकडे असणारे शब्द ही शस्त्रे आहेत प्रश्न चार शब्द हे संत तुकाराम महाराजांचे सर्वस्व आहेत या अर्थाचा कवितेतील ओळ लिहा उत्तर शब्द प्रश्न आमुशा जीवाचे शब्दात उत्तरे लिहा अ शब्द वाटू धन जन लवका या ओळीचा तुम्हाला अर्थाने कोणतीही धन दौलत आमच्याकडे नाही असे तुकाराम महाराज म्हणतात आमच्याकडे शब्दरूपी धनांचे आमच्याकडे शब्दरूपी रत्नांचे धन आहे शब्द हीच आमची संपत्ती आहे हे शब्दांचे धन आम्ही जनमानसात वाटतो म्हणजे संत सामान्य लोकांना उपदेश करतात लोकांची मने शब्दांनी स्वच्छ करतात त्यांच्या मनातील विकार नाहीसे करतात ही सगळी शिकवण संत शब्दांनी देतात शब्द रूपी टाकतो दान करतो असे संत तुकाराम महाराज म्हणायचे संत तुकाराम महाराज शब्दांचे गौरव का व कसा करतात हे तुमच्या शब्दात स्पष्ट करा उत्तर संत तुकाराम महाराज म्हणतात की आमच्याकडे शुद्धरूपी रत्नांचे धन आहे आणि क्षड विकारांचा नाश करण्यासाठी आम्ही प्रयत्नपूर्वक शब्दांची शस्त्रे केली आहेत शब्द हे संतांच्या सर्वस्व आहे म्हणून शब्दांना ते देवत्व शब्द हाच आमचा देव असून त्याचा भक्तिभावाने सन्मान करणे व मनपूर्वक उपासना करणे हेच आमचे भाग्य आहे असे तुकाराम महाराज म्हणतात ई शब्दांचे सामर्थ्य अफाट असते या विधानाबाबत तुमचा अनुभव लिहा उत्तर मी लहानपणी जेवताना माझ्या आवडीची भाजी नसली तर मी त्या दिवशी जेवायचो नाही माझी बहीण मला मी जेवण्यासाठी माझी समजूत काढायची असाच मी एक दिवस माझ्या आवडीचे जेवण नव्हते आणि मी आईला जेवण्यासाठी नकार दिला आईने मला समजावू लागली की तू जर जेवला नाहीस तर आजारी पडशील पण मी काही ऐकायला तयार नव्हतो तेव्हा ती म्हणाली तू जेवला नाहीस तर मी सुद्धा जेवणार नाही मी आजारी पडलेले चालेल तुला ते आईचे बोलणे ऐकून मला माझाच राग आला आणि त्या दिवसापासून मी सर्व प्रकारचे जेवणखामस सुरुवात केली प्रश्न एक चौकटी पूर्ण करा संत सावतास महाराजांची मागणी उत्तर संतांची आठवण व संगत संतांनी दाखवला तो मार्ग भक्ति मार्ग प्रश्न दोन सूचनेनुसार करा अ अभंगात आलेला परमेश्वर या अर्थाचा दुसरा शब्द लिहा उत्तर नारायण आ संत हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा उत्तर संत सावता माळी यांनी कोणाची संगत घडावी असे वाटते ई संत सावता महाराजांना कोणाची संगत हवी एका वाक्यात उत्तर करायचं आहे संत सावता महाराजांना संतांची संगत हवी प्रश्न तीन तुमच्या शब्दात उत्तरे लिहा संत सावता महाराजांचे मागणे तुमच्या शब्दात लिहा उत्तर संत सावता महाराज म्हणतात हे देवा आम्हाला कोणाकडेही काही मागायचं नाही फक्त आम्हाला संतांची आठवण राहावी हीच आमची मनापासून इच्छा आहे संत सज्जन हेच आम्हाला भक्ती मार्ग दाखवतात म्हणून आम्हाला संतांचा कायम सहवास लाभावा म्हणून आम्हाला संतांची भेट घडवून दे संत हेच आमच्यासाठी परमेश्वर आहेत त्यांच्या ठाई लीन राहावे हीच आमची मनोकामना संत सावता महाराज संतांचा सहवास लाभण्याची मागणी का करतात ते स्पष्ट करा उत्तर संत सावता महाराज म्हणतात संत हेच आम्हाला खरा भक्ती मार्ग दाखवतात ते पूर्ण भक्त आहेत त्यांच्या सोबत आम्ही राहिलो तर खरी भक्ती काय असते हे आम्हाला कळेल त्यासाठी संतांचा सहभाग लाभण्याची मागणी संत सावतामाळी देवापाशी करतात भक्त संतांना परमेश्वर रूप समजतात हा विचार अभंगाच्या आधारे पटवून द्या उत्तर प्रस्तुत अभंगात संत सावतामाळी हे परमेश्वराला अंत करण्यापासून विनवतात की हे परमेश्वरा माझ्यावर कृपा कर आणि मला संतांची भेट घडवून दे संत सावतामाळी त्यांच्या मते संत हेच खरे पूर्ण भक्त असून ते लोकांना भक्तिमार्ग दाखवतात म्हणून ते संतांच्या सहवासाची याचना करतात निरंतर रूपी या देवाचे दर्शन घडावे व त्यांची निरंतर सोबत मिळावी ही मनोकामना या भंगातून संत सावतामाळी यांनी केली आहे अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी स्टडीज फार ट्युटोरियल्सला सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद